बद्धकोष्ठता, गॅस अशा अनेक कारणांमुळे पोटात सारखं दुखतंय का? यासाठी तुम्ही अनेकदा डॉक्टरांकडे जाऊन वैतागलायत पण तरीही फरक पडत नाहीये. मग एक घरगुती उपाय या व्हिडिओमधला करूनच बघा, ज्यामुळे पोटदुखीवर नक्कीच आराम मिळेल. तो उपाय काय आहे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. सो नंबर 1, केळी. केळीमध्ये व्हिटॅमिन B6 आणि पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतं, जे अन्न पचवण्यासाठी आणि पोटदुखी कमी करण्यासाठी मदत करतं. यामुळे जर पोटात दुखत असेल तर केळी खा, त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच दिसून येईल. नंबर 2, लिंबाचा रस. हो, तुम्ही बऱ्याचदा ऐकलं असेल की जर पोट दुखत असेल तर कोमट पाण्यात लिंबाचा रस मिसळून तुम्ही प्यायला हवा. यामुळे पोट दुखणं तर कमी होतंच. लिंबूमध्ये अम्लीय गुणधर्म असतात, यासोबतच लिंबाचा रस गॅस असेल तर त्यावरही आरामदायी ठरू शकतो. त्यामुळे ओटीपोटाचं जरी दुखणं असलं तरी सुद्धा लिंबू सरबत प्यायल्याने फायदा दिसून येतो. त्यामुळे जर तुम्हाला पोटदुखीचा त्रास असेल, लिंबाचा रस तुम्ही नक्कीच घेऊ शकता. नंबर 3, आलं. आल्यामध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात, त्यात अँटीऑक्सिडंट असतात आणि त्यामुळे सुद्धा पोटदुखीचा त्रास कमी व्हायला मदत होते. नंबर 4, पुदिना. पोटामध्ये होणारं पेन कमी करण्यासाठी पुदिन्याची पानं कच्ची किंवा शिजवून तुम्ही खायला हवीत किंवा वेलचीसह उकळून त्याचा चहा देखील तुम्ही पिऊ शकता, कारण पुदिना पचनास मदत करतं, ज्यामुळे वेदना कमी होतात. यासोबत होणारी मळमळ सुद्धा यामुळे दूर होते. नंबर 5, लवंग खाण्याने पोटदुखी आणि अपचन यावर आराम मिळतो. यासोबत मळमळ, उलट्या, गॅस हे सर्व कमी व्हायला लवंग मदत करतं. पोटाच्या दुखण्यावर उत्तम घरगुती उपाय म्हणजे लवंग. नंबर 6, दालचिनी. दालचिनीमध्ये अनेक अँटीऑक्सिडंट्स असतात, ज्यामुळे पचनक्रिया सुधारते. ओटीपोटात दुखत असल्यास दालचिनीचा एक तुकडा जर तुम्ही चघळला तर त्यामुळे तुम्हाला बरं वाटू शकतं. नंबर 7, तुळशी. तुळशीमधील औषधी गुणधर्म गॅस कमी करू शकतात, भूक वाढवू शकतात आणि संपूर्ण पचन सुधारू शकतात. तुळशीमधील युजेनॉल पोटातील ॲसिडचं प्रमाण कमी करतं, म्हणून पोटात दुखल्यावर तुम्ही तुळशीची पानं खाऊ शकता. नंबर 8, नारळ पाणी. पोटात दुखत असल्यास तुम्ही दर 4 ते 6 तासांनी 2 ग्लास नारळाचं पाणी हळूहळू पिऊ शकता, ज्यामुळे पोटदुखी कमी होईल. अंजीर. पोटात दुखत असेल तर दिवसातून काही वेळा संपूर्ण अंजीर फळ खाण्याचा प्रयत्न करा, यामुळे तुम्हाला दुखणं कमी होईल आणि पोटदुखीवर चांगलाच फायदा दिसून येईल. नंबर 10, जिरे. पोटाच्या दुखण्यावर घरगुती उपाय म्हणून जिरे हा एक उत्तम पर्याय आहे. हे हायपर ॲसिडिटी, ओटीपोटात वायू पसरणं किंवा खूप जास्त पेन होणं हे सगळं दूर करायला मदत करतं. नंबर 11, पाणी. डिहायड्रेशनमुळे उलट्या आणि जुलाबामुळे पोट खराब होऊ शकतं. भरपूर पाणी प्यायल्यामुळे तुमच्या पचन संस्थेतील आम्ल निघून जाऊ शकतं, त्यामुळे तुम्हाला बरं वाटू शकतं. त्यामुळे पाणी जास्तीत जास्त प्रमाणात प्या. So that's all. या व्हिडिओमधून मी दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल, सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही Lokmat Healthवर पाहत असाल, सो Lokmat Healthचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.